मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची आईसोबतची काशीयात्रा पाहतो आहोत. या काशीयात्रेमध्ये महाराज जवळपास एक महिनाभर काशीच्या गंगा महालामध्ये थांबले होते. नानाविध प्रकारचे लोक महाराजांना भेटायला यायचे, नानाविध प्रकारच्या चर्चा व्हायच्या, मोठा अन्नसंतर्पण व्हायचं, मोठा दानधर्म व्हायचा आणि सहजच चालता चालता बोलता बोलता घडणाऱ्या प्रसंगातून श्री महाराज अध्यात्मशास्त्रातले मोठमोठे सिद्धांत रामनामाच्या महात्म्यासह लोकांच्या अंतःकरणावर ठसतील असे पटवून सांगायचे. ज्या अनेक गमतीदार गोष्टी घडल्या त्याच्यापैकी काही गोष्टी आपण आजच्या भागात पाहूयात. त्यावेळेला या काशी क्षेत्रामध्ये वेदांतशास्त्राचा गाढा अभ्यास असणारे एक वयोवृद्ध शास्त्रीबुवा होते. त्यांची जवळपास 4 लग्न झाली होती. पहिली पत्नी वारल्यावर त्यांनी दुसरं लग्न केलं, दुसरी वारल्यावर तिसरं आणि तिसरी वारल्यावर चौथं. त्यांची जी चौथी पत्नी होती ती शास्त्रीबुवांच्या वयाच्या मानानं फारच तरुण होती. एकदा हे वेदांत शास्त्रीबुवा सकाळी 9 वाजण्याच्या सुमाराला श्री महाराजांकडे वेदांतातल्या सिद्धांतावर ते वाद घालण्यासाठी आले. हे शास्त्रीबुवा चांगले षडशास्त्री होते आणि कर्मठही होते. त्या शास्त्रीबुवांच्या घरी अग्निहोत्र होतं. काशीमध्ये कोणीही भक्तिमार्गी साधू आला रे आला की हे शास्त्री त्याच्याशी वाद करायला जायचे आणि वेदांतातले अनादी कूट प्रश्न त्याला विचारून त्याची अगदी फटफजिती करायचे.
शास्त्रीबुवा आले तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज आईला गंगा भागीरथीच्या स्नानाला नेण्याच्या तयारीत होते. आईला स्नानाला घेऊन जावं, आईचं स्नान व्हावं आणि आईला विश्वेश्वराच्या दर्शनाला घेऊन जावं याच्यासाठी महाराज अगदी अंतःकरणापासनं तयारीत होते. पण ते शास्त्रीबुवा आलेले पाहून महाराज तसेच बसले आणि त्या शास्त्रीबुवांची आणि ब्रह्मचैतन्य महाराजांची बोलण्याला सुरुवात झाली. 3 तासपर्यंत निरनिराळ्या प्रश्नावर काथ्या कूट घातला त्या शास्त्रीबुवांनी. शेवटी भगवंत जर पूर्ण आहे तर त्याला हे जगत उत्पन्न करण्याची जरूर काय, या प्रश्नावर वाद सुरू झाला. श्री महाराजांनी त्या शास्त्रीबुवांना अनेक रीतीनं समजावून सांगितलं तरी त्यांचं काही केलं समाधान होईना. दुपारचे 12 वाजून गेल्यामुळं जेवण तयार झालं आणि सगळी मंडळी घाई करायला लागली. त्यामुळं ते शास्त्रीबुवा चिडले आणि श्री महाराजांना म्हणाले, काय वाटेल ते हो, पण माझं समाधान झाल्याशिवाय मी काही इथून उठणार नाही. श्री महाराजही म्हणाले, तुमचं समाधान केल्याशिवाय मी सुद्धा आज अन्न घेणार नाही. शास्त्रीबुवांनी आपला प्रश्न पुन्हा मांडला. भगवंत हा केवढा पुराण पुरुष आहे, मायेबरोबर त्याची लीला कशी? यावर श्री महाराज चटकन बोलले, म्हाताऱ्या शास्त्रीबुवांची चौथ्या तरुण बायकोशी जशी. हे शब्द ऐकल्याबरोबर शास्त्रीबुवांचा चेहरा अगदी बघण्यासारखा झाला आणि ते समजले समजले मला समजले म्हणून लगेच आपल्या जागेवरून उठते झाले आणि त्यांनी आपला तिथून मुक्काम हलविला. एका दिवशी सकाळी महाराजांनी दौंडी पिटून काशीतल्या सगळ्या भिकाऱ्यांना दुपारी 12 वाजता जेवणाचं निमंत्रण दिलं. कोठी घरात किती सामान शिल्लक आहे अशी महाराजांनी चौकशी केली तेव्हा असं लक्षात आलं की फक्त 1 शेर तांदूळ आणि 1 शेर डाळ शिल्लक आहे. श्री महाराज बोलले, आज तर माझ्याजवळ एकही पैसा शिल्लक नाही, मी कोणाकडून उसणं घेणार नाही. एवढ्या अन्नामध्ये जेवढे भिकारी जेवतील तितके जेवू घालूया, आता मी तरी काय करणार? आईनं महाराजांची पुष्कळ समजूत घालण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी ऐकलं नाही. 11 वाजायच्या सुमाराला 1 शेर तांदळाचा भात आणि अर्धा शेर डाळीची आमटी तयार झाली. श्री महाराजांनी तो भात एका परातीत ओतायला सांगून त्याच्यावर रामरायाच्या पूजेचं तीर्थ शिंपडलं आणि आपल्या अंगावरची छाटी पाण्यामध्ये घट्ट पिळून झाकण घातली.
त्या आमटीतही तीर्थ टाकलं. दुपारी 12 वाजेच्या सुमाराला निमंत्रण दिलेले काशी क्षेत्रातले भिकारी जेवायला येऊ लागले. पहिली पंगत झाली, दुसरी पंगत झाली, तिसरी पंगत झाली. माध्यान्हाला सुरू झालेली जेवणं सूर्यनारायण अस्ताचलाला गेला, संध्याकाळ झाली, 4 वाजले, 6 वाजले, तरीही जेवणं चालूच होती. जवळपास हजारो भिकारी जेवून गेले. सगळी झाल्यावर श्री महाराज स्वयंपाकघरात आले आणि किती अन्न शिल्लक आहे याची चौकशी करू लागले. ती छाटी महाराजांनी बाजूला केली आणि पाहिलं तर 1 शेर तांदळाचा भात आणि अर्धा शेर डाळीची आमटी शिल्लक होती. महाराज रामरायासमोर उभे ठाकले. महाराजांच्या अश्रूला चार चार, महाराजांच्या डोळ्याला अश्रूंच्या चार चार धारा लागल्या आणि महाराज अंतःकरणाजवळ आपले हात जोडून सर्वांना म्हणाले, आज रामानं माझी लाज राखली. असं बोलून श्री महाराज रामरायाला साष्टांग दंडवत घालते झाले आणि तिथनं बाहेर पडले आणि नंतर स्वतः श्री महाराज जेवले. त्यावेळेला काशी क्षेत्रामध्ये शांताश्रम स्वामी वास्तव्याला होते. हा सगळा भिकाऱ्यांच्या जेवणाचा प्रकार त्यांच्या कानावर ते गेला आणि ते लगेच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटायला आले. हे शांताश्रम स्वामी मोठे सिद्ध पुरुष होते. ते मोठे तपस्वी होते. काशीमध्ये 12 वर्ष मौन धारण करून त्यांनी स्वतः 13 कोटी रामनामाचा जप पूर्ण केला होता. त्यांचं भजन इतकं रसाळ असायचं की ते भजन करू लागले म्हणजे साक्षात रामाचीही मूर्ती डोलावी. श्री महाराजांचं या शांताश्रम स्वामीवर ते आणि या शांताश्रम स्वामींचं श्री महाराजांच्यावर ते फार प्रेम होतं. स्वामींनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना एकदा असा प्रश्न केला की महाराज, सर्व भारतवर्षातून इतके लोक या काशी क्षेत्रात येतात, गंगा भागीरथीमध्ये स्नान करतात, मग ते पावन का होत नाहीत? श्री ब्रह्मचैतन्य महाराज हसले आणि म्हणाले, खरं सांगू का महाराज, याला कारण एकच आहे, लोकांची खरी भावना नाही. शांताश्रम स्वामींना महाराजांचा मुद्दा पटेना. ते बोलले, हे लोक इतका पैसा खर्च करून, इतके कष्ट सोसून या ठिकाणी येतात, तेव्हा खरी भावना असल्या वाचून कसे येतील? श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, लवकरच तुम्हाला याचा प्रत्यय दाखवीन. 4 दिवस गेल्यावर ब्रह्मचैतन्यांनी एक युक्ती योजली. शांताश्रम महाराजांच्या हातापायाला चिंध्या बांधल्या आणि त्यांना महारोग्याचं रूप दिलं आणि ज्या ठिकाणी पुष्कळ लोक गंगेत स्नानाला उतरत होते अशा घाटावर त्यांना नेऊन बसवलं.
श्री महाराजही स्वतः बैराग्याचा वेश करून त्यांच्या बाजूला उभे राहिले. स्नान करून येणारे जाणारे यात्रेकरू कोणी पैसा कोणी आणा समोर टाकून जात. काही वेळानं बरीच मंडळी जमली तेव्हा श्री महाराजांनी मोठ्यानं बोलायला प्रारंभ केला. ते म्हणाले, लोक हो ऐका, हा महारोगी माझा भाऊ आहे. गेल्या वर्षी आम्ही इथं आलो. आम्ही दोघांनी विश्वेश्वराची फार मनापासून सेवा केली. तेव्हा त्यानं प्रसन्न होऊन आम्हाला एक वर दिला. तो असा की या गंगेमध्ये स्नान केल्यावर आपलं पाप नाहीसं झालं आणि आपण शुद्ध झालो अशी भावना ज्या यात्रेकरूची आहे त्यानं या माझ्या महारोगी भावाला एकदा आलिंगन दिलं तर याचा रोग नाहीसा होईल. आपण इतके जण यात्रेकरू आहात, कोणीतरी माझ्या भावावर एवढा उपकार करा, असं श्री महाराज म्हणाल्यावर त्या गर्दीतनं काही लोक पुढे सरसावले. पण एवढ्यात श्री महाराज त्यांना थांबून बोलले, हा हा जरा थांबा, सगळं नीट ऐकून घ्या. विश्वेश्वरानं दृष्टांत देताना असंही सांगितलंय की जो यात्रेकरू याला आलिंगन देईल त्याला हा महारोग लागेल, पण त्यानं पुन्हा गंगेत स्नान केलं म्हणजे त्याची भावना शुद्ध असल्यामुळं नंतर त्याचा रोग जाईल, असं महाराजांनी सांगितल्याबरोबर पुढे आलेले लोक हळूहळू मागे सरकले. सर्वजण मागच्या पावली पसार झाले. इतक्यात ही गर्दी जमलेली पाहून एक अडाणी तरुण शेतकरी तिथं आला आणि काय प्रकार आहे म्हणून चौकशी करू लागला. श्री महाराजांनी त्याला सगळं काही समजावून सांगितलं. जास्त विचार न करता त्यानं मोठ्या निष्ठेनं शांताश्रमांना आलिंगन दिलं आणि त्यानंतर लगेच श्री महाराजांनी आपण होऊन त्याला आलिंगन दिलं. श्री महाराज बोलले, बाळ, तुझी काशी यात्रा खरी फळाला आली. अरे तुझं जन्माचं सार्थक झालं असं खात्रीनं समज. स्वामींना सगळ्या प्रसंगाचा अर्थ आपोआप कळाला. तो मुलगा कर्नाटकमधला असून नंतर एकदा गोंदवल्याला येऊन श्री महाराजांचं दर्शन घेऊन गेला होता. काही दिवसांनी श्री महाराजांच्या सोबत या काशी क्षेत्रामध्ये खूप मोठा चमत्काराचा प्रसंग घडला. तो कोणता प्रसंग घडला हे आपण उद्याच्या चरित्र भागात पाहूत. आजचा श्री महाराजांच्या चरित्राचा हा 59वा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. या अगोदरचे श्री महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग जर ऐकायचे असतील तर या आमच्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या यूट्यूब चॅनलवर असणारी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ही प्लेलिस्ट ओपन करून त्यात तुम्ही पहिल्या भागापासून सगळे भाग पाहू शकता.
तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन म्हणजे घंटीचं बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक पण दिलेल्या आहेत. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ओपन करून तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. आजचा झालेला हा चरित्राचा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी निवेदन करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.